नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना मजेत असलंच पाहिजे. तर आज बघा आम्हाला मस्त अशी मोठी karli मिळाली. karli बघा केवढी आहे, अगदी माझ्या हातावर मावेल एवढा पीस आहे. तर काहीतरी म्हटलं आज वेगळं करलीचं करूया. तर ही एवढी karli मी फ्रायसाठी बाजूला घेतलेली आहे आणि एवढी मी रशासाठी घेणार आहे. तर बघा करलीला अगोदर आहे ना कोकमाचा रस आहे तो लावून घेते. तर बघा कोकमाचा रस अगदी थोडासा टाकून मी फक्त असं लावून घेतलेला आहे. आता ही karli 2 मिनिटासाठी बाजूला ठेवते. साहित्य बघा, अद्रक घेतले, लसूण घेतली आहे, कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे. तर अगोदर आहे ना अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची टेचून घेणार आहे. बघा आता आपल्याला हे छान असं टेचून घ्यायचंय. मसाला बघा आपला छान असा टेचून झालेला आहे, काढून घेऊया आता आपण. हा आपण टेचलाय त्याच्यामुळे तो जाडा भरडा आहे आणि तो खाताना सुद्धा असा मस्त दाताखाली येतो. त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेते, आपली शलाका मसाल्याचीच हळद घेते. त्यानंतर आपला शलाका हा ऑल इन वन घरगुती मसाला घेते. आता हे आपल्याला आहे ना छान असं मिक्स करायचंय. आता बघा मगाशी मी मच्छीला आहे ना आगोळ थोडंसंच लावून घेतलं होतं, कारण ती मी 5 मिनटं बाजूला ठेवणार होती. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आगोळ टाकायचंय. आगोळ म्हणजे बघा कोकमाचा रस आहे हा.
मग आता हे छान असं मिक्स करून झाले. आता जी आपण मच्छी म्हणजे करली जी कोकमाचा रस लावून बाजूला करून ठेवले त्याला आता आपल्याला हे सगळं असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तर बघा कोकमाचा रस लावलेली करली आपली सुद्धा तयार आहे. आता जो आपण मसाला करून घेतलाय हा असा मस्त ह्याला लावून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओ बघतो, लाईक करायचं राहून जातं, तर प्लीज कोणी लाईक केलेलं नसेल तर नक्की लाईक करा. आणि मी बनवते त्या recipe तुम्हाला कशा वाटतात आवर्जून कमेंटमध्ये कळवत जा. मग आपला मसाला असा छान लावून झालाय. एका पानाचे बघा दोन पानं करून घेते मी, केळीच्या पानाचा वापर करते. मधली जी शीर होती ती काढून टाकली आहे. आणि आता हे केळीचं पान आहे ना आपल्याला हलकसं गॅसवर गरम करून घ्यायचंय. मच्छीला बघा आपण तेलाचा वापर अजिबात केलेला नाहीये. म्हणाल ना तर ही खूप हेल्दी recipe आहे, बिलकुल ह्याच्यामध्ये मी तेलाचा वापर केलेला नाहीये. आता हे आहे ना छान असा पीस घेऊन केळीच्या पानामध्ये मस्त असा बांधून घेते. जर आपल्याला वाटत असेल की मसाला जास्त आहे तर थोडासा कमी करून टाकायचा आणि बघायचं आपल्या केळीचं पान मोठं असेल तर एका पानामध्ये आपले 2 पीस होऊ शकतात. तर बघा ह्याच्यामध्ये मी 2 पीस टाकून घेते.
तर बघा दोऱ्याने आपल्याला हा छान असा बांधून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जो मसाला लावलाय तोही बाहेर येणार नाही आणि व्यवस्थित मच्छीसुद्धा फ्राय होईल, कारण मच्छी आपली कच्ची आहे आणि मसालासुद्धा आपण कच्चाच लावलेला आहे. बघा छान अशी एक पोटली आपली तयार झाली आहे. तसंच आपण दुसरी पण करून घेऊया. मग मी दोन दोन पीस आहेत ना ते एका पानामध्ये करतीये. बघा छान असं बांधून झालेलं आहे. मग आपल्या ह्या दोन पोटल्या अशा छान तयार झाल्यात. गॅसवर आहे ना मी तवा ठेवलेला आहे. बघा तेल न टाकताच मी तव्यावर ह्या पोटल्या ठेवतीये. तर बघा तिसरी सुद्धा आपली पोटली छान अशी तयार झाली आहे. तर हे मस्त आपल्याला शेकून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजून घ्यायचे. बघा ह्याच्यामध्ये आहे ना मी तेलाचा वापर अजिबात केलेला नाहीये. जे काही आहे ते आपलं मसाल्यामध्येच फ्राय होते आणि मी भिड्याच्या तव्याचा वापर केलेला आहे. आपण एक बाजूने असं पलटी करून बघूया. बघा मच्छीला छान असं पाणी सुटत चाललंय. जर तुम्हाला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं असेल तर तुम्ही झाकण ठेवून सुद्धा असं छान शेकवू शकता. तर ही बघा मी शेवटी ठेवली होती तरी पण छान अशी झालेली आहे. आपल्याला हे दोन बाजूनी मस्त अशी फ्राय करून घ्यायचे. तर बघा मी इकडे घेतलंय साहित्य, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, एक छोटासा कांदा घेतलाय, त्याच्यानंतर एक टॅमॅटो घेतलाय आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. अगोदर हे आहे ना सगळं साहित्य बारीक करून घेते. तर बघा आपली मच्छीसुद्धा आहे ना छान अशी दोन्ही बाजूनी फ्राय होतीये. मच्छीला असं छान पाणी सुटले आणि त्याच्यावरती छान अशी फ्राय होते. त्याच्यावर आहे ना आता मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवून देणार आहे.
म्हणजे मस्त ह्या झाकणाला पाणी सुटेल आणि ती मस्त अशी शेकली जाईल. तोपर्यंत आपण पुढच्या तयारीला लागूया. तर बघा मसाला असा मी जाडाभरडा वाटून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना पाणी आपल्याला जितकं पाहिजे ना तितकं पाणी मिक्स करून घेणार आहे. तर बघा मसाला असा आपला पाणी टाकून मी मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला रश्श्याला साहित्य म्हणाल ना तर फक्त फार कमी लागणार आहे. साहित्य म्हणाल ना तर 4 लसणीच्या कळ्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर मीठ आहे ना हे मी ह्या मसाल्यामध्येच टाकून घेते आहे. बघा छोटासा टोप ठेवला आहे, तेल टाकते. तेल बघा छान तापले, लसूण टाकते, थोडंसं हिंग टाकते, हळद आणि आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला टाकला. नंतर लगेचच बघा जो मसाला करून घेतला होता त्याची मस्त अशी फोडणी करते. मग आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकून घ्यायचंय. बघा हा रस्सा मस्त उकळून घेते अगोदर. रश्श्याला बघा आपला छान उकळी आलेली आहे. आंब्याचे तुकडे घेतले ते अगोदर टाकते आणि जी रश्श्यामध्ये टाकण्यासाठी डोक्याचा भाग होता आणि शेपूट ते मी आता रश्श्यामध्ये सोडते. त्याचबरोबर बघा छोटीशी आहे ना गाबोळी होती, ती गाबोळीसुद्धा मी रश्श्यामध्ये सोडते. तर बघा ज्यावेळेस आपण मच्छीमध्ये तेल टाकत नाही ना त्यावेळेस पाण्याचा नुसता असा हात मारला ना तरी मच्छी अशी छान शिजली जाते. <coughs> खरं म्हणाल ना तर खमंग असा सुगंध येतोय आणि जसं आपण तंदूरवर बनवतो ना त्या पद्धतीने खरंच सुगंध सुटत चाललेला आहे. तर बघा छान असं फ्राय झालंय.
थोडासा पाण्याचा हात मारला की असं मस्त पानसुद्धा आपलं ओलं होतं आणि व्यवस्थित मच्छीसुद्धा आतमध्ये फ्राय होते. तर बघा आपली मच्छीसुद्धा तयार झालेली आहे. 1-2 मिनटं आणि गॅस बंद करून टाकायचे. तर बघा गॅस बंद केलेला आहे. बघा मस्त असा झणझणीत karli cha rassa. तर मंडळी आज बघा केळीच्या पानामध्ये karli फ्राय केलेली आहे. आपण खोलून बघूया. बघा तेलाचा अजिबात वापर केलेला नाहीये. अजिबात तेलाचा वापर न करता अगदी जबरदस्त karli फ्राय झालेली आहे. बघा बघा कर्लीला ना काटे फार असतात पण चवीला अप्रतिम लागते. आपली karli बघा किती परफेक्ट शिजलेली आहे. आणि बघा झणझणीत karli cha rassa. तर मित्रांनो ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, नेहमी आपण व्हिडिओ पण पूर्ण बघतो पण लाईक करायचं राहून जातं, तर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा. लाईक बरोबर हाईपचं बटन आलेलं आहे, हाईपचं बटन प्रेस करून पुढे जाण्यासाठी मदत करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. आणि ही recipe तुम्हाला कशी वाटली आवर्जून मला कमेंटमध्ये कळवा.